श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 19 एप्रिलला शुक्रवारी आहे कामदा एकादशी आणि या दिवशी आपण काही गोष्टी या आवर्जून पाळायच्या असतात. एकादशी तिथी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे, परंतु या दिवशी आपल्याकडून जर काही चुका होत गेल्या तर मात्र विष्णू क्रोधित होतात आणि त्यांच्या क्रोधामुळे काही परिणाम हे आपल्याला आयुष्यभर भोगावे लागतात. आपल्याला माहीतही नसतं की आपण या चुका करत आहोत. नकळतपणे या ज्या चुका आहेत तर त्या केल्या जातात, परंतु त्याचे जे दुष्परिणाम आहेत ते मात्र आपल्याला भोगायलाच लागतात. त्यामुळे आपल्याला या ज्या चुका आहेत तर त्या एकादशी तिथीला टाळायच्या आहेत. प्रत्येक महिन्यामध्ये ज्या एकादशी येत असतात तर या एकादशीला आपल्याला या ज्या चुका आहेत तर त्या करायच्या नाहीत. एकादशी तिथी जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते आणि ही तिथी अशी आहे की या तिथीच्या दिवशी जर तुम्ही व्रत उपवास केले तर त्याचे फळ श्रीहरी विष्णू तुम्हाला नक्की देत असतात. परंतु याच दिवशी जर काही चुका झाल्या तर मात्र याचे परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागतात. तर अशा कोणत्या चुका आहेत तर हे पाहूया. बघा, आपल्याला या दिवशी काय करायचं नाही तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुळशीच्या बाबतीत आपल्याला काही चुका या करायच्या नाहीत. तुळस जी आहे तर ती विष्णुप्रिय आहे. श्रीहरी विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे, परंतु एकादशीच्या वेळेला मात्र म्हणजे त्या दिवशी तुळशीला स्पर्श करायचा नाही. तुळशीचे रोप उपटणे, फांदी तोडणे यामुळे आपल्याला दोष लागतात, तसेच आपल्या आयुष्यामध्ये समस्या निर्माण होत असतात. त्यामुळे आपल्याला तुळशीला या दिवशी स्पर्श करायचा नाही, तुळशीची पानेसुद्धा तोडायची नाहीत. परंतु श्रीहरी विष्णूंना आपण जो नैवेद्य दाखवतो त्यावरती तुळशीपत्राशिवाय श्रीहरी विष्णू नैवेद्य स्वीकारत नाहीत. मग हे जे तुळशीपत्र आहे तर त्याचं काय करावं तर आदल्या दिवशीच आपल्याला हे तुळशीचं जे पान असणार आहे, जी पाने तुम्हाला पूजेसाठी नैवेद्यावरती ठेवण्यासाठी लागणार आहेत तर ती आदल्या दिवशीच आपल्याला तोडून ठेवायची आहेत. परंतु काहीही झालं तरी एकादशी तिथीला तुळशीला स्पर्श करायचा नाही, पाणीसुद्धा तुळशीला आपल्याला घालायचे नाही. आपण रोज पाणी घालत असतो, परंतु एकादशी आणि रविवार या दिवशी तुळशीला पाणी घालू नये. यानंतरची चूक म्हणजे एकादशीच्या दिवशी आपल्याला तामसिक पदार्थ जे आहेत तर ते खायचे नाहीत. खाण्यापिण्याचे काही नियम आपल्याला पाळायचे आहेत. एकादशीचा तुम्ही उपवास करा, व्रत करा किंवा करू नका, परंतु हे नियम मात्र आपल्याला पाळायचेच आहेत. तामसिक पदार्थाचे सेवन आपल्याला करायचे नाही. यामध्ये प्रामुख्याने येतो तो म्हणजे मांसाहार. त्यामुळे मांसाहार आपल्याला या दिवशी घरामध्ये आणायचा नाही, मांसाहाराला स्पर्शसुद्धा करायचा नाही. मांस असेल, मटण, मच्छी असेल, अंडी असतील तर कोणतंही नॉनव्हेज आपल्याला घरामध्ये बनवायचं सुद्धा नाही, त्याला स्पर्शही करायचा नाही आणि खायचं तर बिलकुल नाही. यानंतर मसालेदार तळलेले पदार्थ हे सुद्धा आपल्याला खाणे या दिवशी टाळायचं आहे. आपण जी भाजी बनवतो, म्हणजे जर तुम्ही उपवास करत नसाल आणि घरामध्ये जी भाजी बनवली जाते यामध्ये आपल्याला कांदा लसूण बिलकुल वापरायचं नाही. रेग्युलरली आपण कांदा लसूण भाजीला घालत असतो, परंतु एकादशीच्या दिवशी मात्र कांदा लसूण विरहित आपल्याला भोजन बनवायचं आहे. या दिवशी मद्यपान सुद्धा वर्ज्य आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार आपण जेव्हा एखादे व्रत करतो, पूजा करतो, तेव्हा आपण भगवंताशी एकरूप होत असतो आणि तामसिक पदार्थ हे असे आहेत की हे तुमची एकाग्रता जी आहेत तर ती एकाग्रता भंग करत असतात. कारण तामसिक पदार्थ जेव्हा आपण सेवन करतो तेव्हा आपली एकाग्रता राहत नाही आणि म्हणूनच आपण विष्णूंच्या नामस्मरणामध्ये त्यांच्या भक्तीमध्ये तल्लीन होण्यासाठी हे जे तामसिक पदार्थ आहेत तर ते खाणे टाळायचे असते. यानंतर आहे ते म्हणजे या दिवशी तांदळाचे सुद्धा सेवन करायचं नाही. भात जो आहे किंवा तांदळापासून बनलेले जे पदार्थ असतील, तांदळाचे पापड असतील तर हे सुद्धा आपल्याला खायचे नाहीत. या गोष्टीसाठी सुद्धा आपल्याला सक्त मनाई आहे. तसेच आपल्याला या दिवशी काळे आणि निळे वस्त्र जे आहे तर ते परिधान करायचे नाही. काळा रंग आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ मानला जातो, त्याप्रमाणेच गडद निळे जे कपडे असतात तर याच्यासुद्धा अशुभ लहरी निर्माण होत असतात आणि म्हणूनच आपल्याला काळे निळे वस्त्र परिधान करणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. त्यामुळे तुम्ही पूजा करताना तसेच दिवसभरामध्ये तुम्हाला बाहेर जायचं असेल किंवा कुठे जायचं असेल किंवा तुम्ही घरी जरी असाल आणि जरी तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र रेग्युलरली वापरत असाल, परंतु एकादशीच्या दिवशी मात्र आपल्याला काळ्या रंगाचे कपडे घालणे टाळायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला या दिवशी दिवसभर बेडवरती झोपायचं नाही. बघा, बऱ्याच जणांना सवय असते दिवसा झोपण्याची, परंतु एकादशीच्या दिवशी शक्यतो झोपणे आपल्याला दिवसा टाळायचे आहे. शास्त्रानुसार सुद्धा हे वर्ज्य सांगितलेले आहे. तसेच या दिवशी तुम्ही जर उपवास करत असाल तर बेडवरती झोपणे आपल्याला टाळायचे आहे. तुम्ही जमिनीवरती अंथरूण टाकून झोपायचं आहे. यानंतर आपल्याला या दिवशी कोणाचाही अपमान करायचा नाही. प्रत्येक माणसामध्ये भगवंताचा अंश असतो, यामुळे कोणाचाही अपमान करू नका, कोणालाही दुखवू नका, कोणालाही वाईट बोलू नका. तुम्ही व्रत उपवास कितीही केले आणि तुम्ही जर अशा ठराविक दिवशी इतरांना दुखवत असाल, तसं तर आपण कधीच इतरांचा अपमान करू नये, इतरांना दुखवू नये, त्यांच्या भावना दुखावल्या जातील असे वागू नये. परंतु जर तुम्ही एकादशीच्या दिवशी जर असे वागत असाल तर तुम्ही व्रत करून उपवास करून काहीही उपयोग नाही. यानंतर आपल्याला या दिवशी खोटे बोलणे टाळायचे आहे, ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. तसेच नारळ तुम्हाला या दिवशी फोडायचा नाही. काही कारणाने जर तुम्हाला नारळ फोडायचा असेल तर एकादशी तिथीला नारळ हा चुकूनही फोडू नये, ही गोष्टसुद्धा आपल्याला लक्षात घ्यायची आहे. तर असे काही एकादशीचे नियम आहेत, हे नियम आपल्याला प्रत्येक एकादशीलाच पाळायची आहेत. एकादशीच्या दिवशी आपण जी तुळशीची पाने वापरतो तर ती लक्षात ठेवून आवर्जून एकादशी कधी आहे हे कॅलेंडरवरती बघून आदल्या दिवशीच ही पाने तोडून ठेवायची आहेत, कारण तुळशीपत्र ही शिळी होत नाहीत. आदल्या दिवशी तोडलेली पाने दुसऱ्या दिवशी तुम्ही पूजेमध्ये आणि नैवेद्यावरती नक्कीच वापरू शकता. त्यामुळे तुळशीच्या बाबतीत सुद्धा या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत. तुळशीजवळ कोणालाही वाईट साईट बोलायचं नाही, तुळशीजवळ चपला ठेवायच्या नाहीत, तुळशीजवळ कोणत्याही प्रकारची घाण, कचरा, अस्वच्छता नसावी याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. परंतु आवर्जून संध्याकाळच्या वेळेला आपल्याला तुळशी मातेजवळ तुपाचा दिवा हा लावायचा आहे. हा दिवा लावताना सुद्धा तुळशीला स्पर्श होणार नाही तर याची काळजी घ्यायची आहे. तुळशीला स्पर्श का करू नये तर तुळशी मातेचे सुद्धा एकादशीचे निर्जला व्रत असते आणि म्हणूनच हे पाळायचे आहे. तुळशीला आपण रोज पाणी घालत असतो आणि बऱ्याच जणींना हेच माहीत नसतं की एकादशीला तुळशीला पाणी घालू नये. ते का घालू नये तर तुळशी मातेचे निर्जला व्रत असते. आपण जर पाणी घातले तर तुळशी माता आपल्यावरती रागावते, तिचे जे व्रत आहे तर ते मोडते. त्यामुळे तुळशी मातेचा आपल्याला शाप मिळतो आणि म्हणूनच तुळशीला पाणी घातलं जात नाही. आणि हीच गोष्ट बऱ्याच जणांना माहीत नसते. जवळपास 99% लोक असे आहेत की जे एकादशीला सुद्धा तुळशीला पाणी घालत असतात.